उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis आज गडचिरोलीमध्ये प्रचार करतायत. आलापल्लीमधून त्यांच्याशी बातचीत केलेली आहे रोमित तोंबरलावार यांनी.
जे आहे आता वेग आलेला आहे. आता जर बघितलं तर अनेक पक्षांचे जे आहेत नेते आहेत ते गडचिरोली दौऱ्यावर आहेत. आता आपल्यासोबत राज्याचे उपमुख्यमंत्री आणि गडचिरोली जिल्ह्याचे पालकमंत्री Devendra Fadnavis आहेत. भाऊ, काय सांगाल, नक्षलग्रस्त आणि रेड कोड झोन समाजाला दक्षिण गडचिरोलीमध्ये आज प्रचार सभा होत आहे, काय सांगाल?
गडचिरोलीमध्ये नेहमीच भारतीय जनता पक्षाला चांगलं समर्थन मिळालेलं आहे. आता आमची महायुती आहे, महायुतीला या ठिकाणी जनसमर्थन मिळणारच आहे. विशेषतः जे काही प्रधानमंत्री मोदीजींनी गेल्या 10 वर्षात विकास केला आहे त्याच्यामुळे लोकांचं एक मोठं आकर्षण मोदीजींच्या बाजूने आपल्याला पाहायला मिळतं आहे. परवा चंद्रपूरची सभा असेल, काल नागपूरची सभा असेल, रामटेकची, इथे खूप मोठ्या प्रमाणात लोक आलेले आपल्याला पाहायला मिळाले. गडचिरोलीमध्ये देखील गेल्या 10 वर्षामध्ये मोठ्या प्रमाणात विकासाचा प्रयत्न आम्ही केला आहे, हा जिल्हा बदलायचा प्रयत्न केला आहे, त्यामुळे लोकांमध्ये एक सकारात्मकता आहे. याला जरी नक्षलग्रस्त जिल्हा म्हटलं असलं तरी आता हळूहळू तो टॅग याचा निघून जातो आहे. आज इथे उद्योग येत आहेत, इथे शैक्षणिक संस्था येत आहेत, इथे मेडिकल कॉलेज येत आहे, इथे एअरपोर्ट करण्याचा आमचा प्रयत्न आहे. त्यामुळे आणि समृद्धी महामार्गाची कनेक्टिव्हिटी देखील आता आम्ही गडचिरोलीपर्यंत आणतो आहोत. त्यामुळे कनेक्टेड अशा प्रकारचा जिल्हा या ठिकाणी होणार आहे. रेल्वेचं काम या ठिकाणी चालू झालेलं आहे. लोकांचा खूप आशीर्वाद हा आम्हाला मिळेल, मला विश्वास आहे.
नरेंद्र मोदी गडचिरोलीच्या सभेवर होते, त्यावेळेस त्यांनी वक्तव्य केलं की आता गडचिरोलीचा चेहरा जो आहे तो बदलणार आहे, नक्षलवाद संपून आता गडचिरोली जिल्हा हा इंडस्ट्रियल हब होणार आहे. भविष्यात याचं कसं चित्र असणार आहे, काय सांगाल एकंदरीत?
गडचिरोलीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात इन्व्हेस्टमेंट येते आहे. ऑलरेडी मागच्या काळात आम्ही प्रयत्न केला, त्यातनं इंडस्ट्री उभी राहिली. आता इंडस्ट्रीचं क्लस्टर वाढत आहे, प्रोसेसिंग युनिट्स या ठिकाणी येत आहेत, लाखो तरुणांच्या हाताला काम मिळेल अशा प्रकारची एक इकोसिस्टीम ही गडचिरोलीमध्ये आम्ही तयार करतो आहे. आणि ही तयार करत असताना कुठेही आदिवासींच्या जमिनी असतील किंवा जंगल असेल किंवा आस्थेच्या जागा असतील, याला कुठेही त्या ठिकाणी स्पर्श न करता, त्याच्यावर कुठलाही आघात न करता सर्वसमावेशक विकास हा करण्याचा आमचा प्रयत्न आहे.
कसं चित्र असेल विदर्भातलं गडचिरोली सगळं कसं पुढं असणार आहे, काय नेमकं चित्र आपल्याला बघायला मिळणार आहे?
ते विदर्भामध्ये जनता मोदीजींच्या मागे 10 जागा, पूर्ण 10 जागा विदर्भातल्या आम्ही जिंकू. मागच्या वेळेस चंद्रपूरची जागा थोड्या मतांनी आम्ही हारलो होतो, यावेळेस चंद्रपूरची जागा जिंकू, गडचिरोलीची जिंकू, गडचिरोलीपासून बुलढाण्यापर्यंत सगळ्या जागा जिंकू.
नक्कीच 10 जागा आहे जे विदर्भातले ते आम्ही आपल्या ताब्यात घेणार आणि सगळे जे आहेत उमेदवार जिंकून येतील हे Devendra Fadnavis यांनी गडचिरोली इथे बोललेलं आहे. रोमित तोमरलावार, ABP Majha, Gadchiroli.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.